नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांच्या उद्धारासाठी पृथ्वीतलावर अवतरले. अनेक भक्तांनी त्यांच्या चरणी श्रद्धा ठेवून आणि त्यांच्या सेवेचे पालन करून स्वतःचे जीवन बदललेले आहे. अनेकांनी सेवेच्या माध्यमातून जीवनातील संकटांवर मात केली आणि जीवनाचा खरा अर्थ शोधलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की स्वामींच्या सेवेने जीवनामध्ये काय बदल होतो, आधी जीवनामध्ये असणाऱ्या समस्यांमध्ये सेवेमुळे काय परिवर्तन घडते हे बघणार आहोत. हे परिवर्तन केवळ आर्थिक किंवा भौतिक नव्हे, तर मानसिक, आध्यात्मिक आणि सामाजिक स्तरावर सुद्धा घडते. तुम्ही कधी विचार केला आहे का की स्वामींच्या सेवेआधी आपले जीवन हे किती संकटांनी भरलेले होते? आर्थिक संघर्ष, कौटुंबिक तणाव, आरोग्याच्या समस्या, मानसिक अशांतता आणि जीवनामधील दिशाभूल. अशा परिस्थितीमध्ये माणूस निराश होतो, स्वतःच्या नशिबाला दोष देतो आणि अडचणींमध्ये गुरफटून जातो. परंतु जेव्हा एखादा व्यक्ती श्रद्धेने स्वामींच्या सेवेचा स्वीकार करतो, तेव्हा त्याच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल नक्कीच सुरू होतात. सेवा म्हणजे केवळ मंदिरात जाऊन पूजा करणे नाही, तर स्वामींच्या शिकवणीचे पालन करणे, परोपकार करणे, नामस्मरण करणे आणि जीवनामध्ये आध्यात्मिकतेचा स्वीकार करणे. जेव्हा माणूस या गोष्टी आत्मसात करतो, तेव्हा त्याच्या आयुष्याला नवीन दिशा मिळते. आता आपण सविस्तररित्या जाणून घेऊ की आपल्या आयुष्यामध्ये कशा कशा अडचणी असतात आणि सेवेनंतर त्यामध्ये कसे बदल घडतात. बहुतेक लोक हे आर्थिक अडचणीमध्ये अडकलेले असतात. नोकरी मिळत नाही, व्यवसाय नीट चालत नाही, खूप मेहनत करूनही यश मिळत नाही. घरामध्ये कधीकधी अन्नासाठी पैसाही नसतो. लोकांना समजतच नाही की एवढे कष्ट करूनही आपली परिस्थिती का सुधरत नाही. पण स्वामींच्या सेवेने भक्तांना योग्य मार्गदर्शन मिळते, त्यांना परिश्रमाचे योग्य फळ मिळू लागते, योग्य संधी मिळतात आणि संघर्ष संपून आर्थिक स्थैर्य येते. अनेक भक्त सांगतात की सेवेच्या प्रभावाने त्यांचा अडचणीत असलेला नोकरीचा प्रश्न सुटला, व्यवसाय वृद्धिंगत झाला किंवा अचानक नवीन संधी मिळाली. स्वामींच्या सेवेने नोकरी, व्यवसाय किंवा अन्य कोणत्याही क्षेत्रामध्ये असलेल्या अडथळ्यांवर मात करण्याची शक्ती मिळते. सेवा केल्यामुळे आयुष्यामध्ये सकारात्मक ऊर्जा येते आणि कष्टाचे फळ मिळते. आयुष्यातला दुसरा मोठा प्रश्न म्हणजे कौटुंबिक संघर्ष आणि तणाव. काही भक्तांचे जीवन कौटुंबिक तणावाने भरलेले असते. घरातील वाद, वडीलधाऱ्यांशी मतभेद, पतीपत्नींमधील गैरसमज, मुलांच्या शिक्षणाच्या चिंता, वडीलधाऱ्यांची जबाबदारी या सगळ्यामुळे मानसिक त्रास वाढतो. कधीकधी घरामध्ये शांतता न राहता रोज भांडणे होत असतात. स्वामींच्या कृपेने, स्वामींच्या सेवेने घरामध्ये शांतता आणि सौख्य प्रस्थापित होते. अहंकार नष्ट होतो, प्रेम आणि आपुलकी वाढते. अनेक भक्त सांगतात की जिथे आधी कुटुंबामध्ये रोज भांडणे होत होती, तिथे आता परस्पर समजूतदारपणा आणि एकमेकांवरचा विश्वास वाढलेला आहे. स्वामींची सेवा केल्याने माणसाच्या स्वभावामध्ये शांती आणि सहनशीलता येते, जी कुटुंबातील नातेसंबंध सुधारण्यासाठी अत्यंत महत्त्वाची असते. आजारपण हा देखील एक मोठा अडथळा असतो. काहींना अचानक गंभीर आजार होतात, काहींना दीर्घकालीन आजार जडतात. पैसे नसल्यामुळे योग्य उपचारही घेता येत नाहीत. त्यातच मनातील अस्वस्थता आणि चिंता शरीराला अधिक थकवून टाकते.
पण स्वामींच्या सेवेच्या प्रभावामुळे मानसिक आणि शारीरिक आरोग्य सुधारते. स्वामींच्या नामस्मरणाने, ध्यानधारणेने आणि परोपकाराने मानसिक तणाव दूर होतो, ज्याचा थेट परिणाम शरीरावर होतो. अनेक भक्तांनी अनुभवले आहे की आजारपणातून त्यांना मुक्ती मिळाली, दीर्घकालीन आजाराचा त्रास कमी झाला. स्वामी महाराजांची सेवा उपासना केल्यामुळे अनेक भक्तांचे आरोग्य सुधारले आहे. मानसिक अस्वस्थता आणि चिंता, सतत अपयश, संघर्ष आणि तणाव यामुळे मन अधिकाधिक चिंताग्रस्त होते. काही वेळा लोक नैराश्यामध्ये जातात, आत्मविश्वास कमी होतो, प्रयत्न करायची इच्छाशक्ती संपते. असे वाटते की काहीही करून उपयोग नाही, आपले नशीबच वाईट आहे. पण स्वामींच्या सेवेचा सर्वात मोठा फायदा म्हणजे मनशांती आणि आत्मविश्वास मिळतो. आधी जिथे चिंता, निराशा आणि भीती होती, तिथे आता आशा, सकारात्मकता आणि धैर्य येते. स्वामींच्या मंत्रजपाने, प्रार्थनेने मन मजबूत होते, आत्मबल वाढते आणि निर्णयक्षमता सुधारते. संकटे आली तरी त्यांचा सामना करण्याची हिंमत भक्तांना मिळते. अनेक वेळेला जीवनातील अडचणींमुळे माणूस दिशाहीन आणि निराश होतो. आपण का जन्मलो, आपल्याला काय करायचे आहे, आपल्याला खरा आनंद कशामध्ये मिळेल, हे प्रश्न अनेकांना पडत असतात, परंतु त्यांच्या उत्तरांचा शोध लागत नाही. पण स्वामींच्या शिकवणीमधून भक्तांना खरे सुख आणि जीवनाचा उद्देश मिळतो. सेवा आणि भक्तीमुळे माणूस आत्मजागरूक होतो. त्याला समजते की जीवन केवळ भौतिक गोष्टी मिळवण्यासाठी नाही, तर आध्यात्मिक उन्नतीसाठीही आहे. स्वामींचे चरित्र वाचल्याने, त्यांच्या शिकवणी ऐकल्याने, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून जगल्याने जीवनाचा खरा उद्देश स्पष्ट होतो. माणसाला त्याचा स्वतःचा विकास कसा करायचा हे समजते. स्वामी महाराज हे जागृत दैवत आहेत. त्यांच्या सेवेने अनेक भक्तांनी अनुभवले आहे की त्यांचे अनेक अडथळे आपोआप दूर झाले, अचानक कठीण परिस्थितीमध्ये मार्ग सापडला आणि काही वेळा चमत्कारिक मदतही मिळाली. सेवा केल्याने भक्तांना स्वामींची कृपा मिळते आणि त्यांच्या जीवनामध्ये अनपेक्षित सकारात्मक बदल होतात. प्रत्येक स्वामी भक्ताने स्वामींना संपूर्णपणे शरण जाऊन त्यांच्यावर संपूर्ण विश्वास ठेवून आपल्या श्रद्धेनुसार यथाशक्ती सेवा करावी. श्री स्वामी समर्थ या दिव्य मंत्राचे उठता बसता चालता बोलता नामस्मरण करत राहावे. स्वामींच्या चरित्राचे वाचन करावे. स्वामींच्या महान कार्यांची माहिती घेऊन ती इतरांना सांगावी. जो अडचणीमध्ये आहे त्याला स्वामी मार्ग दाखवावा. वृद्ध, गरीब, गरजू व्यक्ती, मुके प्राणी यांच्या अन्नपाण्याची व्यवस्था करावी. अशा प्रकारच्या कोणत्याही सेवा करून तुम्ही स्वामींना त्या सेवेमध्ये पाहावे. जेव्हा भक्त निष्काम भावनेने स्वामींची सेवा करतो, त्यांची कृपा मिळवण्याचा प्रयत्न करतो, त्यांच्या शिकवणीनुसार वागतो आणि त्यांच्या नावाचा जप करतो, तेव्हा त्याचे संपूर्ण जीवन बदलून जाते. जिथे सुरुवातीला भक्ताच्या जीवनामध्ये संघर्ष, दुःख आणि निराशा होती, तिथे आता समाधान, सुख आणि यश मिळू लागते. स्वामींचे अभयवचनच आहे की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या वचनावर विश्वास ठेवून श्रद्धेने सेवा करून जीवनामध्ये नक्कीच बदल घडवता येतो. तुम्हालाही स्वामींची प्रचिती नक्कीच आली असेल की सेवेपूर्वी तुमच्या आयुष्यामध्ये कशा समस्या होत्या, किती अडचणी होत्या आणि स्वामी सेवेनंतर स्वामींनी ते प्रश्न कसे मार्गी लावले, अडचणी कशा कमी केल्या. तुम्ही कोणत्याही देवतेची उपासना करत असाल, निष्काम भावनेने सेवा करत असाल तर तुमचा उद्धार हा निश्चितच होणार आहे. सेवा केल्याने भक्तांची भौतिक, मानसिक आणि आध्यात्मिक प्रगती होते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.